Pune ते सोलापूर मार्गावर श्री संत सावतामाळी यांची अरण येथे समाधी आहे. माढा तालुक्यातील अरण येथे सेनगाव तालुक्यातील वरुड चक्रपाण येथील शेकडो युवक या ज्योत सोहळ्यानिमित्त पायी दिंडीद्वारे जातात. मागील 3 वर्षांपासूनची ही परंपरा आजही कायम आहे. यंदा भाजप नेते रामराव वडकुते यांचे नाव असलेले टी शर्ट परिधान करून या वरुड चक्रपाण येथील तब्बल 55 युवकांनी या पायी दिंडी सोहळ्यात सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. हा पायी दिंडी सोहळ्यात अरण येथील या समाधीस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर हे युवक अरण येथून वरुड चक्रपाण येथे रात्रंदिवस एकाकरिता पायी चालत येत असल्याची परंपरा 3 वर्षांपासून कायम आहे. सेनगाव तालुक्यातल्या वरुड चक्रपाण येथे आल्यानंतर यावेळी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. दरम्यान यावेळी भाजप नेते रामराव वडकुते यांनी या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या युवकांची भेट घेतली. यावेळी भाजप नेते रामराव वडकुते यांनीही उपस्थिती लावत यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी उपस्थित वरुड चक्रपाणी येथील गावकऱ्यांच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे नेते रामराव वडकुते यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी रामराव वडकुते यांनी गावकऱ्यांचे तथा पायदिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या युवकांचे आभार मानले.